नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे ना मी प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करायला घेते. तर बघा 1 मीटरचा कपडा आहे. आणि बघा 10ची घडी येणार आहे ना इकडे, तर मी असा काही कट करून घेते कपडा इथं, म्हणजे आपलं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आहे ना सातमध्येच कट होईल, जास्त टाईम नाही लागणार. बघू शकता तुमची रीत वेगळी असेल ब्लाऊज कट करायची, आता काहीची सेम राहते काहींची वेगळी. जसं आता सुरुवातपासून आपण स्टिचिंग करतो, कटिंग करतो ना, तोच हात आपल्याला बसलेला राहतो. तर आपण किती पण दुसऱ्याचं बघून प्रयत्न केला ना तर नाही होत, पण जर चांगलं व्यवस्थित असं कमी वेळेत जर आपलं ब्लाऊज कटिंग छान असं होत असेल तर बघू शकता मला एवढा टाईम नाही लागत ब्लाऊज कट करायला. आणि बघा मी इकडे ना शोल्डर मापून घेते. आता बघा 4 फोल्ड केलेले आहे, म्हणजे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट एकदम सेम एकाच टाईममध्ये निघून जातील, आपल्याला वेगळं वेगळं ड्रॉ करायचं पण काम नाही. बघा इकडे मी शोल्डर घेते 5.5 आणि मुंडा घेते इथं 6. आणि बघा इकडे ना पुढचा गळा घेते मी 6.5चा घेते पुढचा गळा, मुंडा 6 घेतलेला आहे. आणि इकडे बघा गळ्याची लांबी ना 6.5 घेतली आणि रुंदी 2.5 घेतलेली आहे. बघू शकता हा गळा आहे ना खूप छान येतो ना, छोटा होतो ना मोठा होतो, असं मस्त व्यवस्थित इथून गोल राऊंड दिला का छान असा येतो. बघा इकडे ना छातीची फिटिंग घेतोय, 40ची छाती आहे तर एक घडी त्याची 10ची येते आणि इथं 2 इंच एक्स्ट्रा घेते मी फिटिंगसाठी. आणि इकडे ना 9.5 घेते कमरेची फिटिंग, बघू शकता. आणि नक्की माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की एक लाईक करायला विसरू नका आणि एक सबस्क्राईब पण करा त्याच्यासोबत. बघा आता कट करून घेते मी इथं. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे पूर्ण. बघा तुम्ही, मी पॅटर्न वगैरे काही केलं नाही, पेपर कटिंग पण नाही इथं. तुमच्यासमोर जे आहे ते मी पूर्ण ड्रॉ करून म्हणा की माप लिहून पूर्ण शेअर करते तुमच्याशी. बघा तुम्ही हे खाकीचा भाग मी कापून घेतला, फ्रंट पार्ट आहे आता. आणि मधोमध ना कट करून घ्यायचा आहे. पुढे हुकचं ब्लाऊज आहे. बघा इकडे ना आपण आता प्रिन्सेस कटचं माप घेऊ आणि ते तुम्हाला कट पण करून दाखवते मी किती माप घेतलंय असं. बघा हे 3.5 घेतलं इथून, हे 3 घेतलंय, हे बघा 2 घेते इथं. आणि ही सीधी लाईन करणं ड्रॉ करायची ना इथं आपण 1.5 घेऊ.
हे बघा, हा ड्रॉ आहे ना छान यायला पाहिजे असा मस्त. थोडी प्रॅक्टिस जर केली ना तर खरंच खूप छान येतो मस्त ड्रॉ. आणि याला आहे ना आपल्याला इथं पोचवायचं आहे. बघा तुम्ही, बघा किती छान आला ना. बघा खूप छान असा मस्त ब्लाऊज कटिंगचा ड्रॉ छान झालेला आहे. आणि बघा इकडे ना 2.5 इंचावरती आपल्याला हा एक टक्स घ्यायचा आहे, जेणेकरून आपला हा जो पफ राहतो ना खूप छान येतो आणि एकदम असं वाटतं की कप्स आपल्या ब्लाऊजमध्ये अटॅच केलेले आहे असं वाटतं. बघा आता कट करून घेऊ आपण. प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान येतो बरं का वेअर करून हे ब्लाऊज. एक वेळेस जर लक्ष देऊन तुम्ही व्यवस्थित कटिंग बघितली ना तर बघा किती छान असं आलं ना, बघू शकता तुम्ही. आणि बघा आता फ्रंट पार्ट एकदम रेडी झालेला आहे. तुम्हाला पूर्ण व्यवस्थित मी बोलून ड्रॉ करून लिहून सण माप दाखवलेलं आहे. आणि आता हा बॅक पार्ट आहे, बघू शकता तुम्ही. तर इकडे खालून पार्ट आहे ना 3 घेतली मी आणि मस्त असा मोठा गळा घ्यायचा आहे. बघा किती छान राऊंड आला ना. मी बिना माप घ्यायचा इतका मस्त असा बघा छान असा मस्त मटका गळा मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा किती छान आला ना. बघा आता स्लीव कट करून घेऊ आपण. स्लीव आहे ना लॉंग स्लीव आहे, तर 10ची स्लीव, तर मी इथं 11 घेते, बघू शकता तुम्ही. इकडनं पण 11च घ्यायची आपल्याला आणि 3.5 वरती ना ठीक करायची. आणि बाईची फिटिंग आहे ना 5.75 आहे, 1.5 इंच इथं मी एक्स्ट्रा घेते. मच्छी कट असा मस्त छान असं इथं राऊंड द्यायचा आहे. बघा तुम्ही स्लीव पण आपली कट झाली, म्हणजे पूर्ण ब्लाऊज आपलं कमसे कम आता 5-6 मिनिटामध्ये एकदम कट करून रेडी झालं असेल. आणि खूप साध्या सरळ सोप्या भाषेत मी तुम्हाला ब्लाऊज कटिंग पूर्ण पहिल्यापासून तर लास्टपर्यंत दाखवते. बिना म्हणजे पेपर कटिंग नाही वापरत, डायरेक्ट कटिंग करते ब्लाऊजची, बघू शकता तुम्ही. आणि खरं सांगते, डायरेक्ट कटिंग केलेली ना खूप छान राहतं. कोणत्या बी मापाचा ब्लाऊज येऊ दे आपल्याजवळ, तर आपण ते इझी आपण मस्त कट करू शकतो. आणि पेपर पॅटर्न कसं राहतं ना, ज्या मापाचं राहील त्याच मापाचं कट करू शकतो. त्याच्यावर आपण विचार करतो की आता हे मोठे माप छोटं माप आलं तर त्याला नाही चालत ते. तर बघू शकता आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. आणि नक्की आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.